आपण पाहत आहात Action Maharashtra News.
साठे पोलिसांनी जप्त केलेत. विश्रांतवाडीतलं मिठाचं गोदाम आणि पुणे सोलापूर मार्गावर दौंड तालुक्यातील कुरकुंभच्या औद्योगिक वसाहतीतील अर्थकेम लॅबोरेटरीज या कंपनीवर पोलिसांनी छापा टाकला. कुरकुंभ इथून 1000 कोटी रुपये किमतीचे 500 किलो तर विश्रांतवाडीतून 100 कोटी रुपये किमतीचे 50 किलो मेफेड्रोन म्हणजे MD पोलिसांनी जप्त केले. पुणे पोलिसांनी 3 जणांना अटकही केली होती आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. यापाठोपाठ नवी दिल्लीत पोलिसांनी 800 कोटी रुपयांचे मेफेड्रोन जप्त केलेत.
एकंदरीत आतापर्यंत 600 किलोपेक्षा जास्ती MD recover करण्यात आलेली आहे. त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू 1100 कोटी, 1100 करोड्सचे सुमारास ही रिकव्हरी आतापर्यंतची आहे. पंचनामाची काम सुरू आहे. जे संबंधित काही इन्वॉल्व लोक आहे त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे. आमचे पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे. कारखाना एका साबले नावाचे व्यक्तीचे आहे, त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. विचारपूस सुरू आहे.
अंमली पदार्थ प्रतिबंधक संचालनालय म्हणजेच NSBच्या मदतीने संपूर्ण देशभरात अंमली पदार्थांच्या तस्करांचा शोध घेतला जातोय. त्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली.
या प्रकरणात इंटरनॅशनल काही फॉरेन नॅशनल किंवा पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन जे बाहेर सेटल्ड आहे त्यांचे असण्याची शक्यता नकारता येत नाही. आवश्यकतेप्रमाणे सेंट्रल एजन्सीजची पण मदत जे राज्याचे बाहेरचे जे ऑपरेशन्स आहेत त्यामध्ये त्यांचे घेण्यात येते.
अवघ्या 24 तासात जवळपास 950 किलो अंमली पदार्थ जप्त करून त्यांचे कारखाने आणि साठवणुकीची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात यश आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पुण्याच्या कुरकुंभमध्ये जप्त केलेला कच्चा माल पुण्यातून मीरा भाईंदर, मुंबई, पश्चिम बंगाल आणि नेपाळ मार्गे परदेशात पाठवण्यात येत असल्याची माहिती तपासात मिळाल्याचं पोलिसांनी
बघत रहा Action Maharashtra News.